आता मी मस्त चिकन पकोडे बनवतो. त्याच्या आला लसूण आला लसूण पेस्ट घालते एक चमचा, लिंबू घालते अर्ध, लिंबू घातलं. त्याच्यात एक अंड घालणार. आता अंड घालणार, घातलं. आता हे चांगलं असं मिक्स करणार. आणि थोडंसं मीठ घालते. थोडंसं मीठ घाल घालते आणि अर्धा तास ठेवते मॅरिनेट करायला. बाहेर आम्ही अंगणात बसलो. पकोड्यांचं हे पीठ भिजवते. हे बघा, कोकण लज्जतदार पॅकेट आणलं तयार पिठाचं. आता मी हे भिजवते. आता ह्याला चिकनला अर्धा तास झाला लावून. आता भिजवते चांगलं. आता भिजवते, कारण का पीठ ते तयारच आहे, सगळं सगळं आहे त्याच्यात. जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही करायचं. जरा पातळ झालं पीठ घालते. तेल तापलं काय बघते, तापलं तेल.
भाजली इथं. आता मी काढते. बघा, मस्त झाली, गोल्डन कलर झाला आहे एकदम. आता ती काढून घेते. टमाटे सॉस बरं खा खाऊया आणि चिली सॉस. तुम्ही पण या खाऊया.
काय बनवलं गो?
काय हे बनवलं, चिकन पकोडे. मस्त बाय, कुरकुरीत. खाऊन बघा, घ्या, हे घ्या, खाऊन बघा.